अशी काटेरी आणि क्रिस्पी चकली आज आपण झटपट बनवणार आहोत बरं का चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात चकली बनवण्यासाठी इथे मी एक वाटी पोहे घेतले आहेत घरी जे कांदे पोहे वापरतात तेच पोहे आहे इथे ह्याला आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया आता हे बारीक केलेली पिटी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया ह्याला चाळून घेण्याची काहीच गरज नाही आता त्याच मिक्सरच्या भांड्यात मी अर्धी वाटी डाळं घेतलेलं आहे ते सुद्धा बारीक करून घ्यायचं आणि त्यालासुद्धा आपण पोहे बारीक केले आहेत त्यातच ते मिक्स करून घेऊया आता यामध्ये मी सव्वा वाटी एवढं तांदळाचं पीठ घेतलं आहे हे पीठसुद्धा ते मी मिक्सरच्या भांड्यावरच बारीक केलेलं आहे बरं का आता यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते तेलाचं मोहन त्यासाठी इथे मी अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं कमी एवढं तेल घेतलेलं आहे तुम्ही एकच वाटीचं प्रमाण ठेवा जर तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर एखाद्या पातेल्याचं प्रमाण ठेवा आणि त्यानुसारच यात तेल घ्या हे तेल चांगलं कडवायचं चा, आणि त्यानंतर ह्यात घालायचं हो तेल घातल्यावर मात्र लगेच हात घालायचा नाही तेलाचा चटका बसू शकतो असं चमच्याच्या साह्याने सुरुवातीला हलवायचं नंतर थोडंसं थंड झालं की हाताने मिक्स करून घ्यायचं हे पहा अशा पद्धतीने आता हे आपण मुठीत घेऊन बघितलं की त्याचा एक घट्टसा गोळा होतो याचा अर्थ आपलं तेलाचं प्रमाण अगदी योग्य आहे पण जर तुम्ही यापेक्षा जास्त तेल घातलं तर तुमची चकली मात्र तेलात विरगळणार चला तर मग आता पीठ मळण्यासाठी आपण पाणी घेऊया इथे मी एक वाटी पाणी घेतलं आहे आणि एक चम्मच तीळ ज्या पातेल्यात तेल गरम केलं होतं ना त्यातच हे सगळं मिश्रण घ्यायचं अर्धा चम्मच लाल तिखट आणि एक छोटावाला चम्मच मीठ चकलीसाठी लागणारं सगळं मीठ आपण आताच घालणार आहोत बरं का यात घालायचं अर्धा चम्मच जिरेपूड आता हे आपण गरम करायला ठेवणार आहोत आपल्याला हे पूर्ण उकळवायचं नाहीये पण जरा गरम झालं की हे पाणी आपण पीठ मळण्यासाठी घेणार आहोत हे बघा आता गरम हे गरम झालेलं पाणी मी आत घालते हे सगळं पाणी एकदम यात घालायचं नाही थोडंसं घालून मिक्स करायचं पुन्हा थोड्या वेळाने थोडं पाणी मिक्स करायचं यांनी होतं काय जर चुकून तुम्ही जास्त पाणी घेतलं असेल तर आपलं मिश्रण पूर्ण पातळ होणार नाही ह्याला अगदी घट्टसर मळून घ्यायचं आहे बरं का सुरुवातीला तर मी ह्याला मळणार नाही ह्याला आहे असंच थोडंसं ओलं करून एक गोळा तयार करून ठेवायचा चमच्या साह्याने हे अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आता हे थोडंसं थंड झालं आहे आपण हे हातानेच मळणार आहोत ह्याला थोडंसा एक घट्टसर गोळा तयार करून ठेवायचा आता हा गोळा पाच ते दहा मिनटासाठी असा झाकून ठेवायचा आणि पाच दहा मिनटानंतर आपण ह्याला किंचितसं मळून घेणार आहोत हे बघा आता हा गोळा मी झाकून ठेवणार आहे हे बघा पाच मिनिटानंतर आपल्या गोळ्यामध्ये सगळं पाणी व्यवस्थित मुरलं आहे हे बघा आतपर्यंत व्यवस्थित ओलसर झालेलं आहे आता आपण याला मळून घेणार आहोत अगदी किंचितचं बोटावरती पाणी घ्यायचं अगदी चम्मच दोन चम्मच एवढंच पाणी घ्यायचं कोमट पाणी घ्यायचं थंड घ्यायचं नाही आणि ह्याने आता आपण मळून घेणार आहोत जेवढे गोळे तुमचे तयार होतात तेवढे गोळे तयार करून घ्या तर माझे या पिठापासून तीन असे गोळे तयार झालेले आहेत यातला एक गोळा आता आपण ह्या चकलीच्या साच्यामध्ये भरून घेऊया आणि याच्या छानपैकी काटेरी चकल्या तयार करूया हे बघा अशा पद्धतीने साच्या जास्त वरती धरायचा नाही तो प्लेटच्या जवळच ठेवायचा आणि आपल्याला हव्या त्या आकाराच्या चकल्या पाडून घ्यायच्या आता मी इथे सुरवातीला थोड्याशा चकल्या तयार करून ठेवणार आहे त्या तळणार आणि त्याच्यानंतर राहिलेल्या पूर्ण चकल्या मी तयार करणार आहेत जर तुमच्या चकल्या तुम्ही चकल्या अशा पाडत असताना तुटत असतील तर तुमचं कणिक व्यवस्थित मळलेलं नाही त्याला अजून एकदा दोनदा मळा पीठ छानपैकी जर तुमच्या चकल्यात तुटत असतील तर काय करायचं तर एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे कणिक अजून एकदा फिरवून घ्यायचं त्याने काय होतं की सगळं कणिक एकजीव होतं आणि तुमच्या चकल्या शंभर काही एकशे एक टक्का एक बिलकुल तुटणार नाहीत हे बघा आपल्या थोड्या चकल्या तयार आहेत आता आपण या तळून घेऊया तेल चांगलं गरम झाले की नाही हे बघण्यासाठी थोडासा चकलीचा एखादा तुकडा तेलात टाकून बघायचा असे बुडबुडे आले की समजा तुमचं आहे आता यात आपण सगळ्या चकल्या सोडणार आहोत पण हो तेलात चकली सोडताना थोडी सावकाश सोडायची नाहीतर तेल अंगावर उडू शकतं हे बघा असं एखाद्या चमच्याने उलादण्याने तुम्ही तेलात चकल्या सोडू शकता चकल्या तळताना गॅसची फ्लेम हाय हवी तरच चकल्या एकदम खुसखुशीत होतात आपण एक एक करून सगळ्या चकल्या तेलात सोडून घेऊया जेवढ्या चकल्या तेलात तळता येईल तेवढ्याच चकल्या तेलात सोडवायच्या हे बघा एक मिनिटभरासाठी ह्याला बिलकुल हलवायचं नाही त्याला एका बाजूने व्यवस्थित तळू द्यायचं आणि त्याच्यानंतर म्हणजे एका मिनिटानंतर आपण सगळ्या चकल्या दुसऱ्या बाजूने सुद्धा अशा तळून घेणार आहोत हे बघा यांनी काय होतं की चकल्या तुटत नाहीत तेलात तुम्ही तेलात सोडल्या सोडला लगेच हलवायला लागला की चकली तुटू शकते आता आपण याला दोन्ही बाजूने छानपैकी भाजून घेऊया आणि त्यानंतर या चकल्या आपण तेलातून काढून घेऊया हे बघा आपली चकली लालसर दिसत आहे आता ही आपली तळून तयार आहे ह्याला आपण काढूया आता दुसरी बॅच तळताना मात्र गॅस बंद करायचा हे बघा मी गॅस बंद केला आहे तरी पण चकलीला किती छान बुडबुडे येत आहेत हे कशामुळे झालं कारण तेल आपलं खूप जास्त गरम झालेलं होतं त्यामुळे आपण गॅसची फ्लेम बंदच केली आहे आणि एक मिनिट भरानंतर लो गॅसवरती चकल्या अशा तळून घ्यायच्या अशा पद्धतीची चकल्या तुम्ही नक्की ट्राय करा अगदी खुसखुशीत होतात आणि बनवायला सुद्धा इझी आहेत